नमस्कार, आपण पाहत आहात गणपतीपुळे गणरायाचे मंदिर. गणपतीपुळे हे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ठिकाण आहे, जेथील स्वयंभू गणपती मंदिर आणि सुंदर समुद्रकिनारा पर्यटकांना आकर्षित करतो. हे मंदिर पश्चिमेकडे तोंड करून आहे आणि येथील गणपतीला पश्चिम द्वारचा गणपती असेही म्हणतात. गणपतीपुळे मंदिरात गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे, म्हणजेच ती स्वतःच प्रगट झाली आहे असे मानले जाते. हे मंदिर समुद्रकिनाऱ्याजवळ आहे आणि येथील समुद्रकिनारा स्वच्छ आणि सुंदर आहे. मंदिराच्या मागे एक टेकडी आहे, ज्याला गणपतीचे स्वरूप मानले जाते. भक्त या टेकडीची प्रदक्षिणा करतात, जी सुमारे एक किलोमीटरची आहे असेही काहीजण सांगतात. हे मंदिर खूप जुने आहे आणि त्याचे वेळोवेळी नूतनीकरण करण्यात आले आहे असे काही अहवालांमध्ये म्हटले आहे. मंदिराला भेट देण्यासाठी आलेले पर्यटक सचिन भोंगे यांनी Maha eighty three daily न्यूजकडे दिलेली त्यांची ही प्रतिक्रिया.
मन प्रसन्न झालेलं आहे. इतकं छान देऊळ आहे इतकं किंवा आम्ही दर्शन घेतलं त्यानंतर आम्हाला इतकं प्रसन्न वाटायला लागलेलं नाही. आणि त्यानंतर बाजूला आहे समुद्र किनारा, तर त्याच्यामुळे ना आम्हाला खूप बरं वाटतंय. आणि मला वाटतं आपल्या सगळ्या बांधवांनी ना इथे एकदा व्हिजिट नक्कीच करावी, कारण की आपलं हे कोकण हे आपलंच असतं. तर त्याच्यामुळे एक तर आपण सगळ्यांनी मिळून इथं भक्तिभावानी पूजा अर्चा करावी आणि छान एकदम स्वतःला एकदम मन प्रसन्न ठेवून एकदम आयुष्य जगावं.
महाराष्ट्रातून तसेच इतर ठिकाणाहूनही भाविक आणि पर्यटक येथे दर्शनासाठी येतात. गणपतीपुळेच्या जवळच आरेवारे नावाचे एक सुंदर सनसेट पॉईंट देखील आहे. हे महाराष्ट्रातील सुंदर ठिकाण आपणही पाहायला या व आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
गणपती बाप्पा उंदीर मामा की
मोरया, जय.